सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज रिक्षा स्टॉप येथे रस्त्यात पाणी साचल्याने नागरिकांना त्रास होत आहे. तात्काळ पाणी निचरा करण्याची मागणी रिक्षा व्यावसायिकांच्या वतीनं महापालिकेकडे करण्यात आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून आज अखेर या ठिकाणी पावसामुळे पाणी साचून राहत आहे. या ठिकाणी प्रमुख बाजारपेठ असल्याने नागरिकांची ये जा मोठ्या प्रमाणात असते. एखादे वाहन जात असताना नागरिकांच्या वर पाणी उडत असते. तसेच शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात ये जा होत असते. अशा अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. महापालिका प्रशासनाला वारंवार कळून सुद्धा याकडे दुर्लक्ष झालेले दिसत आहे. तरी मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन तात्काळ पाणी निचरा करावे अशी मागणी रिक्षा व्यावसायिकांच्या वतीनं करण्यात आली आहे.
प्रमोद लिमये, अभय कामत, गोदा सावंत, राजू वावरे. शिवाजी पुतळा रिक्षा स्टॉपपाशी पावसाळ्यात कायम पाणी साठतंय. ते नगरपालिका पण दखल घेत नाही आणि नगरसेवक पण दखल घेत नाहीत. आज गेली चाळीस पन्नास वर्ष मी या चौकात राहतोय. मी चौकात आहे वास्तव्यात. पण आज आहेत कुठले आमदार खासदार यांनी कुठली शिवाय मा- मारुती रोडची पाण्याची व्यवस्था कधी केलेली नाही. टेम्पररी करतात, निघून जातात. आयुक्त येतात, माफक येतात, निघून जातात. कामं काय होत नाहीत. कामं झाली तरी पूर्तता होत नाही. करतात तेवढ्यापुरतं नगरपालिका लोक येतात, तेवढ्यापुरतं काढतात, निघून जातात आणि पाच तासाबरोबर तीच तराव होते. आज किती दिवस झाले तरुण बाजार जाणार बायकांना की व्यायामाला येणार लोकांना, बारकी पोरं येत आहेत, आता पाण्यात जाता सगळे पाणी अंगावर उठते लोकांच्या. इथे काही विचार करत नाहीत ना. काय ड्रेनेज हे बघ, ड्रेनेज तुम्हाला असतात, नगरसेवक त्या भागाला असतात पण इकडे येत नाही.
गेले आठ दिवस पाणी आहे मला.
आठ दिवस झाले पाणी सुरू असतं. पाऊस चालला की पा- पाऊस पडला की असं पाणी असतं काय. आणि याची दखल काय घेतच नाहीत ना. सांगितलं की येतो नंतर हे करतो. आत्तापर्यंत एवढे नगरसेवक येऊन गेले पण कुणी अजून काम केलेलं नाही. नुसतं आश्वासन देतात, निघून जातात.
ठीक आहे.